Hello.
Hello, hello, check. Hello, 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 hello. Chhatrapati Shivaji Maharaj की. शहापूरकर झोप आली का? Hello, hello.
Hello.
तुम्ही ॲडजस्ट करून घ्या.
हॅलो.
ॲडजस्ट करून घ्या माझा आवाज.
हॅलो.
ये.
हॅलो.
चला.
Hello, hello, check. Hello, check. Hello, check.
क्या बात है!
हॅलो.
सगळ्यांनी सोबत टाळ्या घ्यायच्या. अरे.
हॅलो, हॅलो.
हा, ये. क्या बात है! सगळ्यांनी जोरदार बोलत आहे. छत्रपती Shivaji महाराज की जय! छत्रपती Shivaji महाराज की जय! धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय! माझिया रक्तात काही शिवरायांचा अंश आहे. माझिया रक्तात काही शिवरायांचा अंश आहे. बाजी, तानाजी, येसाजी तोच माझा वंश आहे. घेतले हे वेढ आम्ही बदलण्या दाही दिशा. घेतले हे वेढ आम्ही बदलण्या दाही दिशा. पेटलेल्या काळजावर शाहिरीचा दंश आहे.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत आई तुळजाभवानी स्थापन करण्याची प्रेरणा दिली. राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ मासाहेब, ज्यांनी स्वराज्य स्थापन करण्याची संकल्पना मांडली आणि छत्रपती Shivaji महाराजांच्या हातून ते स्वराज्य घडून आणलं, ते महाराज शहाजी राजे भोसले, ज्या राजानं तुम्हा आम्हा सर्वांसाठी स्वराज्य स्थापन केले ते छत्रपती Shivaji महाराज. आणि ज्या माझ्या राजानं महाराजांनी स्थापन केलेलं स्वराज्य संरक्षणाचं काम केलं आणि वाढवण्याचं काम केलं, ते आपल्या सर्वांचे लाडके छत्रपती संभाजी महाराज यांना या शाहिराचा मानाचा मुजरा करतो. या ठिकाणी आई तुळजाभवानीला वंदन करतो. महाराष्ट्राच्या गंगांनो या, कृष्णा गोदा पवनांनो या, सहस्र शीर्षा सह्याद्री ये, सात पुड्यासह सात पुड्या ये, किल्ल्यांच्या तटकटांनो या, प्रचंड अवघड बुरुजांनो या, राजापूरच्या ये गंगे ये, जलदुर्गांनो या, तुफान उचलत लाटांनो या, 96 कुलीच्या कुलवंतांनो, देवी देवतांनो, संत सज्जनांनो, मराठा मंडळींनो, अवघे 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 या. मी शाहीर अजित भास्कर भालके छत्रपती Shivaji महाराजांचं चरित्र महाराष्ट्र रसात गात आहे. तुम्ही ऐकायला आणि अनुभवायला अवघे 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 या. सगळ्यांनी टाळ्यांनी सोबत करायचे. या ठिकाणी आपण 12 वाजता छत्रपती Shivaji महाराजांचा पाळणा देखील घेणार आहोत. क्या बात है! वेळ जरी झाला असता तरी अफजल खानाचा पोवाडा आपण 1 तास नाही 2 तास करू शकतो, पण आपल्याला वेळेची मर्यादा आहे. मला 12ला 5 कमी असल्यावर सांगायचं. याआधी देखील बाकी आधीच्या वक्त्यांनी वेळ जास्त घेतला असला तरी त्यांनी Shivaji महाराजांचे विचार आपल्या सगळ्यांच्या समोर सादर केले. हरकत नाही. चला, क्या बात है! मस्त रे!
क्या बात है. ओम नमो जय श्री जगदंबे, नमो जांबे, करुण प्रारंभे, करुण प्रारंभे, डफावर थाप तुणतुण्याचा,
डफावर थाप तुणतुण्याचा, डफावर थाप तुणतुण्याचा.
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण.
शिवप्रभूच गात गुणगान जी.
शिवप्रभूच गात गुणगान जी, शिवप्रभूच गात गुणगान जी.
माझे नमन साधू संताला, माझं नमन साधू संताला, तुकारामाला, एकनाथाला, ज्ञानेश्वराला, ज्ञानेश्वराला, तुकाराम गाडगे बाबांच्या गुरु चरणाला जिराजी.
गुरु चरणाला जिराजी, गुरु चरणाला जिराजी, गुरु चरणाला जिराजी.
शाहिरान साज चढविला, शाहिरान साज चढविला, पूर्ण करून शाहीर साजाला, ठाणे जिल्हा शहापूर तालुक्याला, मुक्कामी शहापूर गावाला, शाहिराचे गात पवाड्याला, गात पवाड्याला,
गात पवाड्याला जिराजी, गात पवाड्याला जिराजी.
मगाशीच माझे परम मित्र नवनीत यशवंतराव प्राध्यापक आहेत ते, लवकरच त्यांचं पुस्तक देखील येत आहे. त्यांनी आपल्याला शिवजन्मापूर्वीचा इतिहास सांगितला. खरं तर शिवरायांचं चरित्र समजून घेत असताना शिवजन्मापूर्वीचा इतिहास समजून घेणं भाऊ फार गरजेचं आहे. कारण सबंध महाराष्ट्रावर नव्हे तर सबंध हिंदुस्थानावर परकीयांचं राज्य. देशात एकही मायका लाल असा नव्हता तो जो विचार करू शकेल की स्वकीयांचं राज्य हवं. आता सध्या जरी परप्रांतीय आपल्या महाराष्ट्रात आले तर आपल्याला ते खुपत नाही. का? तर याचं कारण आपल्या इतिहासात आहे. परंतु त्यावेळेस जिजाऊ मातेनं Shivaji महाराजांना ज्ञानाचं ज्ञानामृत दिलं, युद्धनीती, राजनीती, सगळ्या गोष्टी शिकवल्या आणि शिवबा राजाचं राज केलं. आणि अशा या राजांनी सगळ्या मावळ्यांना एकत्र केलं. आता त्यावेळी 12 बलुतेदार, 18 अलुतेदार होते. या सगळ्यांना महाराजांनी मावळा या एका गोफणीमध्ये गोफलं. Shivaji महाराजांचे मावळे कसे होते?
Shivaji महाराजांचे मावळे जीवाला जीव देणार होते. अशा मावळ्यांना एकत्र केलं आणि मग महाराज वयाच्या 16व्या वर्षी त्या रायरेश्वराच्या मंदिरामध्ये जाऊन स्वराज्य स्थापन करण्याची शपथ घेत आहेत. आणि मग महाराज छोट्या छोट्या लढाया करू लागतात. पहिल्यांदाच महाराजांनी या स्वराज्याचं तोरण तोरणागड घेऊन बांधलं आणि या वार्ता, या सगळ्या बातम्या अली आदिलशहाच्या दरबारामध्ये जाऊ लागल्या. बातमी मागून बातमी जाते, वो Shivaji आता है, वो दिन में नहीं दिखता, लेकिन रात में कहां से आता है पता नहीं, और हमारे गढ़ किले को लेके जाता है, हम सबको लूट के चला जाता है. बड़ी बेगम संतापली होती, वैतागली होती. या शिवबाचा कोणी बिमोड करायला तयार आहे का? महाराजांची कीर्ती बेफाम,
महाराजांची कीर्ती बेफाम, महाराजांची कीर्ती बेफाम.
भल्या भल्याला फुटला घाम,
भल्या भल्याला फुटला घाम, भल्या भल्याला फुटला घाम.
याला कोण झाली व्यसन, दरबारी कुस्ती बेगम. बडी बेगम, बडी बेगमनी दरबार भरवलेला आहे. बडी बेगम म्हणजे कोणी साधी स्त्री नव्हती. अली आदिलशहाची आई बरं का. नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, कोणी घेईना पुढाकार, साऱ्यांनी मानली हार. मग बडी बेगमने एक दरबार भरलाय. दरबारामध्ये पैजेचा विडा मांडलेला आहे, एक तबक ठेवलेला आहे आणि बडी बेगम गरजते, उसने हमारे शाही अस्मत को ललकारा है, उसने हमारे शाही अस्मत को ललकारा है. मेरे दरबार में कोई एक मर्द जिंदा है और ये उस दक्खन के चूहे को, उस Shivaji को पकड़ के ला सकता है, जिंदा या मुर्दा. तबकात मांडलेला विडा सगळेजण बघतायत. उपस्थित सगळ्या सरदारांच्या माना खाली वाकलेल्या आहेत, कारण सगळ्यांनाच माहिती आहे, तबकात मांडलेला विडा जर मी उचलला तर मला Shivaji महाराजांसोबत युद्ध लढायला लागेल. आणि त्यांच्या तितक्या तेवढ्यात पाठीमागणे एक आवाज येतो. <laughs> मैं लाऊंगा Shivaji को. कुणाचा हा आवाज? सगळ्या सरदारांच्या माना टच दिशी मागे वळलेल्या आहे आणि बघतो तर काय, एक बलाढ्य सरदार आस्ते कदम चालत येतोय. नवतेचा अफजल खान, नवतेचा अफजल खान, नवतेचा अफजल खान, जिथं धक्क जणू सैतान, खान बोलला छाती टोकून, शिवबाला टाकतो चिरडून. मरहबा सुभान अल्लाह. खानाचं दरबारामध्ये कौतुक झालेलं आहे, कारण खानाने काय केलंय? सपनात मांडलेला पैजेचा विडा उचललेला आहे आणि शपथ घेतलेली आहे, मैं उस Shivaji को पकड के लाऊंगा, जिंदा या मुर्दा. खानाचं कौतुक झालंय आणि खान निघालाय Shivaji महाराजांसंगती लढण्यासाठी. महाराजांसोबत लढण्यापूर्वी खानानं काय केलंय मंडळी? खानानं आपल्या सगळ्या 64 बायकांना मारून टाकलंय. का मारलं? त्यालाही भीती होती, मी ज्याच्या सोबत युद्ध लढायला चाललोय तो मला जिवंत येऊन देणार नाही आणि मी जिवंत आलो नाही तर माझ्या बायकांचं काय होईल. असा क्रूर कर्मा अफजल खान. बरं, अफजल खान कोणी साधा सुद्धा नव्हता. याने एका लढाईमध्ये औरंगजेबाला देखील धरलं होतं. असा अफजल खान हा साध्या एका भटारणीचा मुलगा होता. भटारणी म्हणजे कोण? आपल्या स्वयंपाक घरात काम करणारी एक स्त्री. परंतु त्याच्या कर्तृत्वाच्या बळावर हा अफजल खान एक सरदार झाला होता. आणि असा अफजल खानाने एकदा काजीला बोलावून घेतलं. काजी साहब आ जाए, मुझे बताइए अच्छा मुहूर्त, मुझे उस Shivaji को पकड़ने के लिए जाना है. काजी म्हणतो, अफजल खान साहेब मत जाइए, आप जिंदा जाओगे लेकिन जिंदा आ नहीं सकते. खानानं काजीला तिथंच मुंडी पुरगाळून मारून टाकलं. परंतु खान महाराजांसोबत युद्ध लढायला जाणार म्हणून अफजल खान अली आदिल शहानं या अफजल खानाला आपल्या पालखीचा हत्ती दिलेला आहे आणि अफजल खान निघालाय आणि चौथ्याच दिवशी अफजल खानाच्या पालखीचा हत्ती मृत्यू होतो. या हत्तीचा मृत्यू होत नाही तर त्या हत्तीला Shivaji महाराजांच्या या आपल्या राजाच्या गुप्तहेर खात्यानं मारलं होतं. आणि असा हा अफजल खान प्रचंड सैन्य साठा घेऊन स्वराज्यावर चालत येतो तो कसा?
कसा कसा?
केसरी गुहे समीप मत्त हत्ती चालला,
मत्त हत्ती चालला, मत्त हत्ती चालला.
केसरी गुहे समीप मत्त हत्ती चालला.
मत्त हत्ती चालला, मत्त हत्ती चालला.
खान चालला पुढे अफाट सैन्य मागुनी.
अफाट सैन्य मागुनी, अफाट सैन्य मागुनी.
खान चालला पुढे अफाट सैन्य मागुनी.
अफाट सैन्य मागुनी, अफाट सैन्य मागुनी.
उंट हत्ती पालख्या ही रांग लांब लांबली.
ही रांग लांब लांबली, रांग लांब लांबली.
टोल धाड चालली स्वतंत्रता गिळायला.
स्वतंत्रता गिळायला, स्वतंत्रता गिळायला.
आणि मंडळी, अशा या टोळधाडीनं काय केलं? हा कर माधवाला देवाच्या स्थळी.
हा कर माधवाला देवाच्या स्थळी, हा कर माधवाला देवाच्या स्थळी.
निष्पापाचा बळी हाती येईल त्यावेळी मारी ठार त्यासी अबचळ.
मारी मारी त्यासी अबचल, मारी मारी त्यासी अबचल.
मन शिवबासन भेटल जी जी र जी र जी जी. मन शिवबासन भेटल जी जी र जी र जी जी. वाटेत भेटेल त्याला खिरडी ठेचीत खानाची सेना निघाली. आया बहिणीची आबरू लुटली जात होती. असा खान तुळजापुरात आलाय. तुळजापुरात येऊन त्यांनी भवानी मातेची मूर्ती फोडलेली आहे. इतिहास अत्यंत वाईट आहे. आजही ऐकताना अंगावर शहारे येतात आणि डोळ्यात पाणी येतं. ज्यावेळी कुलस्वामिनीची मूर्ती बाहेर काढली जाते, ती फोडली जाते, तिला जात्यामध्ये भरडली जाते, त्यावेळेस आपले मराठी सरदार देखील त्या ठिकाणी उपस्थित होते. एकानेही पुढे येऊन बोलला नाही की खान साहेब रुक जा. असा खान पंढरपूर मार्गे वाईला येतोय. खानाची सैन्य साठा बघाल तर तब्बल 40,000चा. इतिहासात काही ठिकाणी 60,000 देखील सांगितलेलं आहे. परंतु त्याच्या विपरीत Shivaji महाराजांचा सैन्य साठा बघितला तर केवळ 7,500, संपूर्ण स्वराज्याचा. त्यामुळे आमने सामने लढाई शक्यच नव्हती, कारण 40,000 कुठे आणि 7,500 कुठे. बरं, बाकीचे गडकोट मोकळे सोडायचे का? नाही. मग म्हणतात ना, शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ. बरं, याआधी बडी बेगमनं शहाजी राजांना एक पत्र पाठवलं होतं. तुम्हारा बेटा Shivaji, उसका कुछ करो, वो दिन ब दिन हमारे एक एक गढ़ किल्ले लेता जा रहा है. शहाजी राजांचं उत्तर खूप सुंदर आहे मंडळी. शहाजी राजे म्हणतात, बडी बेगम साहब, मेरा लड़का मेरा कुछ नहीं सुनता. माझा पोरगा माझ्या ऐकण्याच्या बाहेर आहे. तुला जे करून घ्यायचं ते करून घे. म्हणून हा अफजल खान असा 40,000ची सेना घेऊन आलेला अफजल खान. मग महाराजांनी त्याला प्रतापगडच्या पायथ्याशी बोलवलं. बरं, अफजल खान प्रतापगडच्या पायथ्याशी यायला निघालेला आहे. मग खानाने काय केलं? आपली 40,000पैकी 20,000ची सेना घेऊन तो रडतोंडीच्या घाटात आलाय. आता रडतोंडीचा घाट नावाप्रमाणेच आहे मंडळी. ज्या घाटातून उतरत असताना तोंड रडल्यासारखं केलं.